तू जाग, उधाणू दे आज उरी.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे, साऱ्या जगाला पाहू दे. उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी.
IAHV, International Association for Human Values, नवी दिल्ली आणि त्याचबरोबर बँक ऑफ न्यूयॉर्क यांचे, तसेच आमच्याशी ज्यांनी समन्वयाचं काम केलं ते चंद्रशेखर सर, त्यांचंही विशेष आभार. कारण की या संस्थांचा आमच्याशी जो संबंध आला तो चंद्रशेखर सरांच्या माध्यमातून आला. आणि अशी सामाजिक कार्य करणारी, सामाजिक बांधिलकी जपून कार्य करणारी लोक जेव्हा एकमेकांना भेटतात तेव्हा खूप चांगली कामं उभी होतात आणि त्यातूनच समाज आणि देश घडत असतो. तर विशेष आभार IAHV, Bank of New York आणि चंद्रशेखर सर. धन्यवाद.